पाहिलेली आहे. त्या गणेश क्रियामध्ये आपण काय करणार आहोत की आपल्या डाव्याच्या हाताच्या अंगठ्याच्या बाजू म्हणजे तर्जनी, कळलं की नाही, तिला आपण काय करणार आहोत, एरंडेल तेल किंवा तूप हे एक पेरपर्यंत आपण काय करायचं, लावायचं. आणि शौचाला जाण्याच्या पूर्वी, कळलं की नाही, शौचाला जाण्याच्या पूर्वी ते तूप किंवा एरंडेल तेल आपल्या गुदाशयाचा भाग जो आहे मूलाधार चक्र, त्याच्यामध्ये आपण एक बोट काय करायचं, त्याच्यामध्ये ते टाकायचं आणि त्याला दोन तीन वेळा काय करायचं आहे, फिरवायचं. अल्टरनेटमध्ये काय करायचं आहे, फिरवायचं आहे. कळलं की नाही? हां. त्यानंतर आपण दुसरी क्रिया आपण बघितली की अश्विनी मुद्रा. अश्विनी म्हणजे काय आहे, घोडा आहे. कळलं की नाही? मग अश्विनी मुद्रा आपण ज्यावेळेस करतो, कळलं की नाही, त्यावेळेस आपला गुदाशयाचा भाग खालीवर असा अंकुंचन प्रसरण करायचा. जसा घोडा लीट टाकताना पहिल्यांदा लीट टाकत नाही, तो काय करतो, आपला गुदाशय भाग अंकुचन आणि प्रसरण करत असतो. कळलं की नाही? पुन्हा वरती खेचणं सोडणं, खेचणं सोडणं, अशी ही क्रिया आपण दिवसातून दोन तीन वेळा कधी कुठेही केली तरी चालते. कळलं की नाही? मग त्याचा आपल्याला काय होणार आहे फायदे, आपल्याला असं होणार आहे की आपल्यामध्ये जे म्हणतो की ना आपण की आपल्याला शौचाला साफ होत नाही आहे, म्हणजे मळाचं कठीण होतं जातं, मळ ढिला होतो, कुंथून अथवा जोर लावण्याची सवय याच्यातून काय होते, निघून जाते. कळले ना? मग तुम्हाला तर माहिती आहे, शौचाला साफ झाल्याचं काय होतं, समाधानी मिळतं आणि शौचास काय होतं, साफ होतं. गुदद्वाराचे विकार आहेत, गुदद्वाराचे विकार याच्यातून काय होतात, निघून जातात. आणि साधक जो असतो तो अश्वाप्रमाणे, घोड्याप्रमाणे काय होतो, चपळ आणि काय होतो, स्फूर्तीदायक होतो. हे अश्विनी मुद्रेचे आपल्याला काय फायदे आहेत. कळलं की नाही? हं? याच्यातून तुमचा बद्धकोष्ठता वगैरे जे काही आहे ते याच्यातून निघून जातं.